बुलढाण्यात शिक्षकांच्या बदल्या होऊनही कार्यमुक्ती न झाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप करत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. शिक्षक मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेत आज शिक्षणाच्या मुद्द्यावरून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. नऊ सप्टेंबर रोजी ZillaParishad शिक्षकांच्या बदलीचे आदेश झाले असतानाही अद्याप संबंधित शिक्षकांना गट शिक्षणाधिकाऱ्यांकडून कार्यमुक्त करण्यात आलेले नाही. याचा थेट फटका विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला बसत असून अनेक शाळांमध्ये अध्यापन ठप्प असल्याचा आरोप शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले. यापूर्वी वारंवार निवेदन देऊनही प्रशासनाकडून दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आंदोलनाशिवाय पर्याय उरलेला नाही असे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. जोपर्यंत शाळांना शिक्षक मिळत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा ठाम इशाराही देण्यात आला. दरम्यान जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी विकास पाटील यांनी प्रतिक्रिया देताना प्रकरणाची दखल घेतली असून शिक्षकांच्या कार्यमुक्तीबाबत लवकरच उचित कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले आहे. मात्र प्रत्यक्ष कृती कधी होणार याकडे आता विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
आम्ही नांदुरा तालुक्यातले प्रॉपर आहो. जळगावहून शिक्षकाच्या बदल्या झाल्या नऊ नऊ तारखेला, पण आजपर्यंत आम्हाला शिक्षक मिळाले नाही. त्यासाठी आम्ही शिवसाहेबाच्या कॅबिनमध्ये आंदोलन करत आहे.
नांदुरा तालुक्यातील काही शिक्षकांच्या जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातून नांदुरामध्ये बदल्या झालेल्या आहेत. नांदुरा आणि संग् संग्रामपूर आणि जळगाव जामोद या तालुक्यांमध्ये रिक्त पदांची संख्या इतर तालुक्यांच्या तुलनेत थोडी जास्त आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी तेथील या बदली झालेल्या शिक्षकांना अद्याप कार्यमुक्त केलेलं नव्हतं. तर त्या अनुषंगाने मी या आंदोलकांशी चर्चा केलेली आहे. याच्यात निश्चितच उचित कार्यवाही प्रशासनामार्फत लवकरच केली जाईल.